हाय फ्रेंड्स, आज आपण बनवत आहोत उन्हाळ्यात जास्तीत जास्त थंडावा देणारे आणि शरीरात पाण्याचे प्रमाण योग्य ठेवण्यास मदत करणारे कोकणातील एक प्रसिद्ध पेय म्हणजे सोलकढी. तर हे आहे आपले नारळाचे झाड आणि आज सकाळीच नारळ हवेने खाली पडला, लगेच जाऊन घेऊन आले आणि ठरवले आज सोलकढी करूया. आपल्याकडे हा नारळ नसेल तर हा घेतला तरी चालेल. तर सर्वात प्रथम मी नारळ सोलून खोबऱ्याचे बारीक काप करून घेतले. इथे 4 मोठे चमचे कोकम आगळ, 3-4 हिरव्या मिरच्या, या कमी तिखट आहेत म्हणून मी 4 घेतल्या, तुम्ही तुमच्या आवडीने घेऊ शकता. 5-6 लसूण पाकळ्या, कोथिंबीर आणि कलरसाठी अर्धे बीट कापून घेतले. मिक्सरमध्ये खोबरे, बीट, लसूण आणि मिरच्या थोडे थोडे थंड पाणी घालून बारीक करून घेतले आणि सुती कापडाने हे व्यवस्थित गाळून घेतले. नंतर यात आवडीप्रमाणे जिरा पावडर, मीठ, साखर, कोकम आगळ आणि कोथिंबीर घालून व्यवस्थित मिक्स केले. तर तयार आहे आपली पचनास मदत करणारी, कमी वेळात होणारी आणि बनवायला अगदी सोपी अशी थंडगार सोलकढी. तुम्हीही ट्राय करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा रेसिपी कशी वाटली. लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Cook with Priyanka. Thank you.